नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Stich by jayshree. मैत्रिणींनो, आज माझ्याकडे हे दोन ब्लाऊज आलेले आहे, एकदम अर्जंट आलेले आहे, एक व्हाईट आणि बॉटल ग्रीन. तर ते मला संध्याकाळपर्यंत लगेच शिवून द्यायचे आहे ना, त्या दुपारचा वाजला आहे एक. तर मी जाऊन लगेच अस्तर त्यांनी दिल्या दिल्या जाऊन लगेच अस्तर घेऊन आली. त्यांना गा त्या कस्टमरला गावाला जायचं आहे, तर मला ते ब्लाऊज लगेच कंप्लीट करून द्यायचे आहे. तर मी माझ्या रेग्युलर कस्टमर असल्यामुळे त्यांचे पेपर पॅटर्नही माझ्याकडे होते, तर मी ते तसेच ठेवून लगेच ड्रॉ करून घेतलेले आहे. फोर टक्सचं ब्लाऊज आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. छत्तीस छातीचे फोर टक्सचे ब्लाऊज आहे, ते मी तसंच पॅटर्न ठेवून व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेले आहे. तर ड्रॉ करायच्या आधी मी अस्तरला व्यवस्थित प्रेस वगैरे करून घेतलेलं आहे, खालचं आणि वरचं दोन्ही अस्तर व्यवस्थित बघून घेतलेलं आहे. अस्तरला कुठे फोल्ड वगैरे नाही ना. तर काय होतं, घाईघाईमध्ये आपण कटिंग करायला जातो आणि अस्तरचा भाग मागे पुढे होऊन जातो, त्यामुळे आपलं ब्लाऊजही बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, ब्लाऊज कट करायच्या आधी आपल्याला व्यवस्थित अस्तर आहे की नाही हे बघून घ्यायचं आणि मगच अस्तर कट करायला घ्यायचं आहे. तर मी हे दोन्ही अस्तर लगेच एक सोबतच कट करायला घेतलेले आहे. तर आता मी मागचा पण भाग काढून घेतलेला आहे आणि पुढचा पण भागाला मी ड्रॉ केलेला आहे. दोन्ही पण ब्लाऊजला काहीही डिझाईन नाही, एकदम सिंपल आहे ब्लाऊज. छोटी स्लीव्ज आहे साडेतीन इंचाची आणि गोल गळा आहे, पाठीवरती पण डिझाईन नाही आहे. आणि एकाच कस्टमरचे साधे सिंपल ब्लाऊज असल्यामुळे ते लगेच कट करायला एक सोबतच घेतले आहे मी. तर दोन्ही अस्तर तुम्ही बघू शकता, एका खाली एक ठेवून घेतलेले होते मी. आता स्लीवचं सुद्धा लगेच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कटिंग करायच्या आधी आपल्याला भरपूर गोष्टींचं हे हे नियोजन करावं लागतं, दोरा वगैरे सगळं. आणि अचानक ब्लाऊज जर शिवायला आलं तर आपल्याकडे अस्तर पण नसतं, त्यामुळे सगळंच आपलं प्लॅन विस्कटून जातो. तर काही नाही, रेग्युलर कस्टमर असल्यामुळे मला त्यांचं हे काम घ्यावंच लागलं आणि मी दोन्ही पण ब्लाऊज एक सोबतच कट करायला घेतले. तर आता स्लीव्ज वगैरे आपल्या कट करून झालेल्या आहे दोन्ही ब्लाउजांच्या, आणि आता मेन ब्लाऊजवर ठेवून आपल्याला कट करायचा आहे. फोर टक्स ब्लाऊज असल्यामुळे आणि ब्लाऊज पीस पण प्रिंटेड आहे, ब्लाऊज पीस आपल्याला सोबत नाही कट करायचे. ब्लाऊज पीस कधी पण कट करताना सिंगल सिंगलच करायचा. अस्तर तुम्ही एक सोबत किती पण कट करू शकता, पण ब्लाऊज पीस कट करायच्या वेळेस तो सिंगल सिंगलच करायचा असतो, कारण काही ब्लाऊजचं डिझाईन वेगळं असतं, डिझाईन उलटसुलट होण्याची शक्यता जास्त असते. त्यापेक्षा सिंगल ब्लाऊज पीस कट करायचा. प्लेन ब्लाऊज पीस तुम्ही किंवा अस्तर जर जास्त असतील तर तुम्ही एक वेळेस किती पण करू शकता, पण ब्लाऊज पीस जर कट करायचा असेल साडीतला तर शक्यतो सिंगल सिंगल ठेवूनच कट करायचा आहे.
तर इथे आपल्या बाहीला जॉईंट येणार आहे. बाहीला जरा कपडा कमी आलेला आहे, तर शिवायच्या वेळेस आपण बाहीला जॉईंट देऊन घेणार आहोत. आणि अस्तर नेहमी अस्तरचं ब्लाऊज कट करताना अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडून मगच कट करायचं आहे, कारण शिवायच्या वेळेस कमी जास्त व्हायला नको आणि जास्तच आपलं अस्तर आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज जोडून घेतल्यानंतर आपल्याला कट करता येतं. तर आता ब्लाऊजच्या पायपिंगसाठी आपल्याला बरोबर क्रॉस पट्ट्या काढायच्या आहे, जेणेकरून आपली पायपिंग व्यवस्थित गोल येईल आणि उलटीसुद्धा पडणार नाही. सव्वा इंचाची आपल्याला इथे पट्टी काढून घ्यायची आहे पायपिंग करण्यासाठी. आणि ब्लाऊजला नेहमी पायपिंगच करावं. आपण जेव्हा बरेच काय करता उलट सुलट टिपा मारता अस्तरच्या, म्हणजे फक्त अस्तर मेन ब्लाऊज पीसवर सुलट ठेवून त्याच्यावरती टीप मारून आणि मग ते उलट करून घेतात, तो गळा शोल्डर उतरतं त्याचं, त्यापेक्षा थोडासा वेळ लागतो पण पायपिंगच केलेलं छान. तर आता मी इथे सर्व पट्ट्या, कमरपट्टी, काच काच बटन पट्टी सर्व लगेच काढून घेणार आहे. शोल्डर पट्टीसुद्धा आपल्याला टक्स लावायला जी लागते तीसुद्धा आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण शिलाई करायला बसलो की आपल्याला सारखं सारखं उठावं नाही लागत, त्यामुळे आपला वेळही वाचतो. तर हे दुसरंसुद्धा ब्लाऊज आपल्याला लगेच कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले दोन्ही ब्लाऊज कटिंग झालेले आहे आणि आता आपल्याला त्याची शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करताना सुद्धा खूप छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बाईला जॉईंट आलेला आहे, खूप मोठा असा जॉईंट आलेला आहे, कारण त्यांना पाठीवर सुद्धा काठ पाहिजे होता ब्लाऊजचा, त्यामुळे ब्लाऊज पीस हा कमी होता, त्यामुळे मग जॉईंट द्यावा लागलेला आहे मला. आणि बाही कटिंग करताना दोन्ही बाह्या एका साईडच्या होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाही शिवल्यानंतर मशीनवरती आपला जो भाग शेवटचा येईल, म्हणजे आपल्याकडे जर मुंड्याचा मागील भाग आला ना, तर दुसरी बाही जॉईन करताना आपण मुंड्याचा मागील भागच पुढच्या साईडने घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाह्या वेगवेगळ्या साईडच्या होऊन जातील. नाहीतर काय होतं, आपण घाईत शिवायला जातो आणि दोन्ही बाह्या आपल्या एका साईडच्याच होत्या आणि आपल्याला ते नंतर खोलत बसावं लागतं आणि त्यामध्ये आपला खूप सारा असा टाईम चालला जातो. कोणत्याही कस्टमरला आपण जर त्यांचं ब्लाऊज शिवायला घेतलं तर ते वेळेत आपल्याकडनं दिलंच गेलं पाहिजे आणि कस्टमर पण आपल्यावर विश्वास ठेवूनच ते काम आपल्याला देत असतात, त्यामुळे त्यांचं कामही आपल्या आपण वेळेत करून द्यायची ही जबाबदारी आपलीच असते. तर दोन्ही साईडच्या बाहीचं आपलं अस्तर जोडून झालेलं आहे, ते आम्ही साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आता आपण फोर टक्सचं ब्लाऊज आहे तर आपण इथे टक्स टाकून घेऊ, कारण मी कटिंग करताना टक्स टाकले नव्हते, तर आता मी इथे टक्स टाकून घेत आहे.
आणि फोर टक्सच्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर तो बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण फोर टक्स ब्लाऊज कसे कट करतो. तर मी दोन्ही ब्लाऊजच्या दोन्ही भागांवरती फोर टक्सचे मार्क करून घेतलेला आहे आणि आता आपण अस्तरला ते जॉईन करून घेणार आहोत. तर अस्तरला मी उलट सुलट ठेवून घेणार आहे. इथे मी नेहमी कमरेला पट्टीच लावत असते, पण आज वेळ कमी असल्यामुळे आणि कस्टमरला पण बाहेर जायचं असल्यामुळे वेळेच्या आधी मला ते ब्लाऊज त्यांना कंप्लीट करून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे कमरपट्टीसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा आपला एक साईडचा भाग आपला फोर टक्सचा जोडून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सगळ्या साईडने आपण ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि आता उरलेला कपडासुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर आता आपण टक्ससुद्धा टाकून घेणार आहे. सगळ्यात खालचा आपला उभा टक्स असतो कमरेकडचा, तो चार इंचाचा असतो आणि बाकी सगळीकडचे टक्स आपल्याला पाव पाव इंचावरती त्याचं मार्क टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला. फक्त कमरेकडचा टक्स आपल्याला अर्धा इंचावर टाकायचा आहे किंवा त्यापेक्षा जास्तही तुम्ही घेऊ शकता. बाकी पण मोंढ्याकडचा पुढील टक्स आपल्याला ते पाव इंचच टाकून घ्यायचे आहे. चारही साईडचे आपले टक्स टाकून झालेले आहे. तर सेम टक्स आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा असे टाकायचे. तुम्ही बघू शकता सुंदर असा पफ आलेला आहे आपल्या ब्लाऊजच्या पुढच्या भागाला. तर आपण इथे काचपट्टीसुद्धा लगेच लावून घेणार आहोत. काचपट्टी लावताना नेहमी ब्लाऊजच्या खालच्या साईडने ठेवायची, नंतर ती आपल्याला दुमडून घेता येते बाहेर आतमध्ये. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आता ती आपल्याला फोल्ड करून ब्लाऊजच्या अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जर आपण ब्लाऊज कटिंग करायच्या आधी व्यवस्थित जर नियोजन केलं तर आपल्याला ब्लाऊज शिवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि वेळेच्या आधीही ब्लाऊज शिवलं जातं. व्यवस्थित ब्लाऊज कटिंग करताना सर्व पट्ट्या वगैरे ज्या लागतात, धागे वगैरे सर्व व्यवस्थित काढून ठेवलं तर आपली उठबसही होत नाही, त्यामुळे ब्लाऊज शिवायला लवकर शिवायला भरपूर मदत होते. आणि रेग्युलर कस्टमर असल्यामुळे त्यांना आपल्याला नाही पण म्हणता येत नाही, त्यापेक्षा ते वेळेच्या आधीच त्यांना आपण जर कंप्लीट करून दिलं तर आपणही फ्री राहतो आणि त्यांना पण टेन्शन राहत नाही ब्लाऊज होईल की नाही.
तर इथे मी बटन पट्टीसुद्धा लावून घेतलेली, म्हणजे आय आपण हुक मी नेहमी दोऱ्याचेच बनवते, पण आज वेळ जास्त नसल्यामुळे मी मशीनवरतीच त्यांना आय बनवून देणार आहे, नाहीतर आपण नेहमी दोऱ्याचेच आय बनवतो ब्लाऊजला. तर दोन्ही साईडचे आपले ब्लाऊज पुढच्या साईडचे झालेले आहे. आता आपल्याला पाठीमागच्या ब्लाऊजचं सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे. तर मी इथे उलटसुलटच करणार आहे कमरेला. गळ्याला मात्र मला इथे पायपिंग करायची आहे. मी गळ्याला कधीच उलटसुलट करत नाही, कारण ग-, शोल्डर उतरतं उलटसुलट गळ्याला टीप जर मारली तर. तर कमरेवर सुद्धा आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. कमरेचं सगळं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि छानशी कमेंट करायला विसरू नका. मी असेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येत असते, ते तुम्ही मिस करणार नाही. त्यासाठी एक कमेंट टाका आणि तुमच्या एका कमेंटमुळे चांगले मोटिवेशन मिळते. मैत्रिणींनो, शिलाईचे काम करताना आपल्याला कधी अचानक कोणतं काम येऊन पडेल त्यासाठी आपण कामाचं व्यवस्थित नियोजन करून घ्यायचं असतं, म्हणजे आई आपल्या ऐनवेळी आपली धावपळ होत नाही. तर अर्जंट जे ब्लाऊज असतील तर ते आपण वेळेच्या आधीच कस्टमरला काढून जर दिले तर आपण पण टेन्शन फ्री राहतो आणि कामाचा आपल्यावर जास्त दबाव पण राहत नाही की सगळ्यांचे एकसोबतच द्यायचे. त्यामुळे आलेलं ब्लाऊज नेहमी वेळेच्या आधीच शिवून तयार करून ठेवायचे. तर गळ्याला मी इथे पायपिंग करणार आहे. तर पायपिंगच्या आपण क्रॉस पट्ट्या ज्या काढल्या होत्या त्या मी जोडून घेतलेल्या आहे आणि फोल्ड करून आता पायपिंग करून घेत आहे. क्रॉस पट्ट्या एकदम क्रॉस काढल्यामुळे ना पायपिंग उलटी पडत नाही, म्हणजे आपल्याला त्याला हातशिलाई वगैरे करावं लागत नाही. नंतर व्यवस्थित बारीक आपल्याला पायपिंग करून घ्याय घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली बारीक पायपिंग आलेली आहे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे क्रॉस पट्ट्या काढायचा नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही गोट मारायचा त्याला आणि आतून हातशिलाई करायची ब्लाऊजला. हातशिलाईचे ब्लाऊज पण खूप छान दिसते. आणि आता आपण बाही जोडून घेणार आहोत. टक्सची जी पट्टी काढली होती आपण टक्स लावायला, ते सुद्धा लगेच बाही बरोबरच जोडून घेणार आहोत.
डबल शिलाई टाकून घ्यायची आपण बाही जोडल्यानंतर. दोन्ही साईडच्या बाही लगेच जोडून घ्यायच्या आहे आपल्याला. नाही आता आपण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. फिटिंग करायच्या आधी बाहीचे दोन्ही भाग बघून घ्यायचे, खालीवरती झाले नाही ना, आणि कमरेचे सुद्धा भाग बघून घ्यायचे, खालीवरती तर झाले नाही आहे ना. आणि सुलट साईडनी आपण टीप टाकून घ्यायची. आपल्याकडं इंटरलॉकची मशीन नाही आहे, त्यामुळे मी ब्लाऊजला आधी सुलट साईडनी शिलाई टाकून घेतली, नंतर ते उलट करून उलट साईडनी सुद्धा शिलाई आता फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपले ब्लाऊज हे शिवून झालेलं आहे आणि दुसरंसुद्धा ब्लाऊज आपण लगेच शिवून घेणार आहोत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पण ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि मी त्यांना हुक वगैरे हात शिलाई सर्व केलेलं आहे आणि आता ते कस्टमरला मी देऊन देणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला एक छानशी कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.